तुमचं नशीब ठरवतंय तुमचं भविष्य नाही, तुमच्या सवयी ठरवतात तुमचं नशीब. तुम्हाला आयुष्यात मोठं यश मिळवायचंय, मग या 5 सवयी आजपासून अंगीकारा आणि बघा नशीब कसं तुमच्या बाजूने येतंय. सकाळी लवकर उठा. ज्याला सकाळ जिंकता येते त्याला आयुष्य जिंकता येतं. सकाळी लवकर उठा आणि तुमच्या दिवसाची सुरुवात जिंकून करा. ध्यान, व्यायाम, वाचन हे सकाळी केलं तर तुम्ही आधीच 90% लोकांपेक्षा पुढे असता. फॅक्ट, सकाळी लवकर उठणारे लोक मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या जास्त मजबूत असतात. लहान ध्येय ठेवा पण मोठं स्वप्न पहा. मोठं स्वप्न पहा पण त्या दिशेने लहान पावलं उचला. रोज एक पाऊल पुढे टाका आणि बघा कसं तुमचं नशीब बदलतं. विराट कोहलीने लहानपणी ठरवलं होतं भारतीय संघात जायचं. त्यांनी त्याच्यासाठी रोज छोटी छोटी ध्येय ठेवली आणि आज तो महान खेळाडू आहे. सोशल मीडिया कमी, पुस्तकं जास्त. तुमच्या हातात असलेला फोन तुमच्या भविष्यासाठी घातक ठरू शकतो जर तो चुकीच्या पद्धतीने वापरला. वेळ सोशल मीडियावर वाया घालण्यापेक्षा तो काहीतरी नवीन शिकण्यात वापरा. पुस्तकं वाचा, पॉडकास्ट ऐका, यशस्वी लोकांपासून शिका. दररोज किमान 30 मिनिटं वाचन करा आणि पहा तुमच्या विचारसरणीत किती मोठा फरक पडतो. अपयशाचा स्वीकार करा. अपयश हे तुमच्या प्रवासाचा एक भाग आहे, शेवट नाही. जे लोक अपयशाला घाबरतात ते यशस्वी होत नाहीत. अपयशातून शिकून पुढे जा, कारण प्रत्येक अपयश तुमचं नशीब घडवत असतं. अब्दुल कलाम सरांना पहिल्या वेळी पायलट बनायला अपयश आलं, पण त्यांनी हार मानली नाही आणि भारताचे राष्ट्रपती बनले. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात तर तुम्ही काही करू शकता. स्वतःला कमी समजू नका. मोठा विचार करा आणि ठरवा, मी करू शकतो. If you can dream it, you can achieve it. आजपासून या सवयी अंगीकारा आणि बघा तुमचं नशीब कसे बदलतं. कमेंटमध्ये लिहा तुम्ही कोणती सवय सुरू करताय आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि Navutkarsh मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.